नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्याकडे आहे नुकतीच लॉन्च झालेली Kia Carens Clavis. ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे मित्रांनो. याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तर ही तुमच्यासोबत मी शेअर करतोय. लाईव्ह सेशन ऑलरेडी झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला A to Z information याच्यामध्ये समजणार आहे. वॉक अराउंड रिव्ह्यू करतोय आपण. चला चालू करूया आजचा व्हिडिओ. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इन्स्टा पेज, फेसबुक, थ्रेड सर्व ठिकाणी आहोत, तर marathi AutoGuruला अवश्य फॉलो करा. सायकल गेलेली आहे, आजकालच्या जमान्यात सायकलसुद्धा आपल्याला वापरली पाहिजे. बरं, चालू करूया. असा हा समोरचा टायगर फेस तुम्ही म्हणू शकता, एक प्रकारे तुम्हाला समोरून पाहायला मिळतो, जी एक युनिक आहे कियाची ब्रँडिंगसाठी. तर अशा प्रकारे आहे. याच्यामध्ये आहे ना तुम्हाला खाली सिल्वर स्किड प्लेट मिळते, ठीक आहे. Then पुढे चार सेन्सर्स आहेत, म्हणजे फ्रंटचे सेन्सरसुद्धा दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा कॅमेरा नाही आहे. So no 360 degree camera. प्रोजेक्टरमध्ये हेडलाईट्स जे हॅलोजनमध्येच आहेत मित्रांनो. इथे तुम्हाला इंडिकेटर आहे, तो सुद्धा हॅलोजनमध्ये दिलेला आहे. ही तुम्हाला कंप्लीट DRL पाहायला मिळते, ठीक आहे. हा सुद्धा DRL आहे, त्याला बोलतात स्टार मॅप LED DRL. कियाची branding अशा प्रकारे आहे. जवळ आहे थोडं, ओके, बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला इंजिन दाखवतो. हे आहे CRDI engine 1.5 लिटरचं, जे फेमस आहे, सर्वांना माहिती आहे. याची सक्सेस स्टोरी काय सांगायची गरज नाही. सायलेंट रिफाईंड मायलेज या इंजिनकडून तुम्ही नक्की काढू शकता. 114 BHPच्या आसपास पॉवर आहे, नियर अबाउट, एक्झॅक्ट खाली समजेल तुम्हाला. आणि 250 NMचा हा टॉर्क जनरेट करतो. 20-21च्या आसपास हे मायलेज तुम्हाला याच्यातून मिळणार आहे. इन्सुलेशन प्रोव्हाइड केलं आहे. NVH level खूप चांगले आहे, ठीक आहे. आणि बोनेटला वेटसुद्धा चांगलं दिलेलं आहे. आता जर साईडनं बोलायचं झालं, इकडे या, हे सगळं तुम्ही बघू शकता. व्हील आर्च, ब्लॅक क्लॅडिंग चारी बाजूने दिलेत, ठीक आहे. नंतर याच्यामध्ये हे 17-16 इंचाचे स्टाईल रिम्स आहेत. हे डायमंड कट अलॉयज नाही आहेत. पुढे डिस्क ब्रेक, पाठीमागे डिस्क ब्रेक दोन्हीसुद्धा आहे. विशेष म्हणजे मॅकफर्सन स्ट्रक्चर सस्पेन्शन पुढे आहेत, ठीक आहे. Then अशा प्रकारे इंडिकेटर फोल्ड अनफोल्ड होतात, बघू शकता. सो वेलकमचं फीचर आहे. याच्यामध्ये अशा प्रकारची की आहे मित्रांनो, ही बघा, प्रीमियम कियाची की. याच्यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक असल्यामुळे तुम्ही गाडीसुद्धा स्टार्ट करू शकता. लॉक करा आणि फक्त हे बटन दाबून ठेवा, गाडी चालू होणार आहे. तुम्हाला आवाज नाही येणार, पण इथे बघा इंडिकेटर लागलेत, गाडी चालू झाले, कसल्याही प्रकारचा आवाज येत नाही आहे. डिझेल इंजिन आहे मित्रांनो, गाडी चालू आहे, मला कळत नाही आहे. सो हे खूप चांगलं फीचर आहे. बूट ओपन करायला सुद्धा ऑप्शन याच्यात देण्यात आलेलं आहे. की दाखवतो तुम्हाला, बूट ओपन करायला सुद्धा ऑप्शन आहे. लॉक अनलॉक अँड रिमोट स्टार्टचा ऑप्शन याच्यात दिलेला आहे. साईडनं अजून बोलायचं झालं, रिक्वेस्ट सेन्सरचं बटन अगेन इथे प्रोव्हाइड करले. लोअर विंडो गार्निश तुम्हाला बघू शकता क्रोममध्ये. वर तुम्हाला रूफ रेल्स याच्यात देण्यात आलेलं आहे.
खूप. आणि विशेष म्हणजे lower window garnish till C pillar, D पिलरपर्यंत तुम्ही असं बघू शकता, अशा प्रकारे मिळतं. ते खूप छान दिसतं. पाठीमागे सुद्धा डिस्क ब्रेक दिले. वाव. सो ब्रेकिंगसुद्धा याच्यात चांगली इम्प्रूव्ह करण्यात आलेली आहे. 190 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. नियर अबाउट 4.8 मीटरची ही कंप्लीट लेंथ आहे. तर अर्टिगाच्या ऐवजी तुम्ही ही घेणार का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. पाठीमागून या, पाठीमागे तुम्हाला काय काय बघायला मिळतं त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देतो. हे आहे रिअर प्रोफाईल, ठीक आहे. Automatic auto badging, Carens Clavis or Clavis जसं तुम्ही प्रोनाऊन्स करणार. Wiper, washer, defogger, high mounted stop lamp आणि एक्सटेंडेड स्पॉयलर याच्यात देण्यात आलेला आहे. शार्क फिन अँटिना, ब्लॅक ग्लॉसी हा एक आहे. खाली स्किड प्लेट सिल्वर कलरमध्ये, रिव्हर्सचे सेन्सर्स, रिफ्लेक्टर्स आणि इथे तुम्हाला कॅमेरा याच्यात प्रोव्हाइड केला की याची बघू शकता अशा प्रकारे ब्रँडिंग आणि या स्टार मॅपमध्ये तुम्हाला LED tail lights देण्यात आलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, ह्या कनेक्टिंग खूप छान वाटतात. आणि हे ओपन करूया आपण. सो थर्ड रो मी फोल्ड करून ठेवला आहे जाणून बुजून. जर तुम्ही 5 सीटर यूज करताय ॲज अ गाडी तर एवढा सगळा बूट स्पेस मिळेल. सगळ्या सीट फ्लॅट होतात, मस्त बेड बनतो. याच्या खाली टूलकिटीचे दिलं आहे, ठीक आहे. या ठिकाणी बूट लॅम्पसुद्धा प्रोव्हाइड केले. विशेष म्हणजे आहे ना, इथे सुद्धा चार्जिंगचं ऑप्शन आहे. या बाजूला सुद्धा एक आहे आणि त्या बाजूला सुद्धा एक आहे. कोणी कोणाशी भांडायचं नाही, प्रत्येकाचा प्रत्येकाचा चार्जर सेपरेट इथे दिलेला आहे. फक्त वायर घेऊन घरून यायची तुम्ही, नाहीतर भांडत बसाल. ठीक आहे. तर या बेंच फोल्डिंग म्हणतोय, 50-50च्या पाठीमागच्या सीट आहेत फोल्डिंगवाला. ओके, सो खूप छान आहे. खाली इथे तुम्हाला स्पेअर टायर मिळणार आहे. सेकंड रोबद्दल सांगतो मित्रांनो, हा सेकंड रो आहे, ठीक आहे. याच्यामध्ये सनब्लाइंड्स, ओके, म्हणजे विंडो कर्टन दिलेत, खूप छान गोष्ट आहे. हे सगळं ड्युअल टोनमध्ये आहे. 2 बॉटल होल्डर आहेत, पॉवर विंडोचं बटन याच्यात दिलं आहे. ओके, सिल्वर फिनिशमध्ये डोअर हँडल, तो वाव वाटतो. Fit and finish, material quality अप्रतिम आहे. ठीक आहे. इथे सुद्धा तुम्ही मोबाईल ठेवू शकता. म्हणजे कशा प्रकारे मॅनेजमेंट केलं बघू शकता. हा नंतर हा ते पॅक करू शकले असते, पण इथे सुद्धा मोबाईल आरामात ठेवू शकता. मी सेकंड रोवर बसलोय. इंग्रेस इग्रेस इझी आहे. भाऊ तू पुढे चल, ठीक आहे. आता मी आहे ना माझ्यानुसार सीट ॲडजस्ट करतो. Okay, so this is comfortable position. Thigh support छान आहे, शोल्डर सपोर्ट पण इनफ आहे, हेडरूम तर जबरदस्तच आहे. इकडे जर या बाजूला येतो मग तुम्हाला मी व्यवस्थित दाखवू शकतो. ओके, सो ठीक आहे. आणि दोन्ही बाजूनं तुम्ही सीट हां अशा प्रकारे. ओके, ग्रेट. आर्मरेस्ट लेदरमध्ये चांगलं आहे. ओके, इथे AC vents बघू शकता अशा प्रकारे दिलेले आहेत, वर दिलेले आहेत, प्रोव्हाइड केले. पाठीमागे सुद्धा सेम केस आहे. 3 रूफ लाईट आहेत पुढे, मध्ये आणि शेवटी सुद्धा. इकडे सेकंड रोला आहे ना ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहे मित्रांनो, ते बघू शकता. हे ॲडजस्टेबल आहे.
ब्लॅक, ओके, ब्लॅक म्हणजे दोन्हीसुद्धा लेदर प्लस तुमचं फॅब्रिक सीटचं कॉम्बिनेशन दिले. आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मित्रांनो. इथे पाठीमागे सुद्धा दोन चार्जिंग आहे. ओके, सेपरेट दिलेले AC flow adjust करण्यासाठी, ओके, फॅन स्पीड बेसिकली. पाठीमागे इथे बघू शकता मॅगझिन होल्डर. ओके, या बाजूला सुद्धा मॅगझिन होल्डर दिला आहे. तर लक्झरी फील तुम्हाला इथे येतो, प्रीमियम फील डेफिनेटली येतो एक मी नक्की म्हणेन इथे. आता तुम्हाला मी ना थर्ड रो कसा ॲक्सेस करा त्याबद्दल सांगतो. ओके, आता इथे वन टच टंबलचं ऑप्शन आहे, म्हणजे इझी आहे खूप. कोणीही असेल म्हातारा माणूस आपल्या घरामध्ये, इझिली तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, मी आता जातो, बसतो इथे. आता ही सीट आहे ना, ओके, एवढ्या लांबपर्यंत पाठीमागे जाऊ शकते. ओ, रिक्लाइन बघा किती किती ऑप्शन आहे, एवढी जास्त रिक्लाइन होते. ही सीटसुद्धा आपण करू रिक्लाइन. ओके, आणि आता मी मागची ही सीट माझ्यानुसार होती, ॲडजस्ट केली होती मगाशी बसलेलो, तुम्ही बघितलं असेल. तर थर्ड रो थोडा थाई सपोर्ट, म्हणजे माझी हाईट ऑलमोस्ट 6 फूट आहे, थोडं कम्फर्टेबल नाही आहे. बघू शकता थोडा थाई सपोर्ट वगैरे आहे, पण वर हेडरूम बघू शकता, AC vents आहे. तर मागच्या सीट थोड्या कंजेस्टेड आहेतच, पण दोन्ही ठिकाणी मस्त बॉटल ठेवायला जागा आहे, मोबाईल ठेवायला जागा आहे. इथं स्पेसिफिक चार्जिंगसाठी स्पेसिफिक ऑप्शन याच्यात दिला आहे. ओके, सो एक तुम्हाला ग्लास इथे मिळते, सो क्लॉस्ट्रोफोबिकसुद्धा वाटणार नाही आहे. ठीक आहे, सो हे एक चांगली गोष्ट आहे. सो फॅब्रिक सीट्स आहेत, सीट्स कम्फर्टेबल आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. ॲक्सेस करायला दोन्ही ऑप्शन आहे मित्रांनो, रिमोटनं सुद्धा आणि रिक्वेस्ट सेन्सर बटनसुद्धा दिलं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करतो मी. अगेन जबरदस्त मॅनेजमेंट, स्पेस मॅनेजमेंट केली. इथे मोबाईल ठेवा, हार्ड प्लास्टिक, हार्ड प्लास्टिक, सिल्वरमध्ये डोअर हँडल, सगळे पॉवर विंडोचे बटन. आता हे इल्युमिनेटेड आहेत का चेक करतो. इल्युमिनेटेड आहेत विशेष म्हणजे मित्रांनो सगळे. वन टच फक्त नाही आहे मित्रांनो, हे लक्षात राहू द्या. ठीक आहे, ड्रायव्हर साईड वन टच आहे, down and one touch up, म्हणजे ड्रायव्हर साईड फक्त फुल्ली ऑटोमॅटिक तुम्हाला विंडो भेटतात. ठीक आहे, इथे मिरर ॲडजस्ट करायला ऑप्शन आहे, इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल, फोल्डेबल, दोन कप होल्डर, ठीक आहे, अम्ब्रेला होल्डर तो सुद्धा दिला आहे. तर मित्रांनो या ज्या सीट्स आहेत, थाई सपोर्ट चांगला आहे, हेडरूम तर जबरदस्त आहे, काही इश्यूज नाही आहे. शोल्डर सपोर्ट ठीकठाक आहे म्हणून मी मला आहे ना बोनेट दिसतंय, कमांडेबल पोझिशन मी इथून हासिल केलेली आहे. डी कट स्टेअरिंग आहे, म्हणजे दोन्ही साईडनं म्हणू शकतो आपण स्टेअरिंग आहे हे. ठीक आहे, पॉलिगोनल, डायग्नल काय म्हणू शकतो याला तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. पण इथे आहे ना आर्मरेस्ट, ओ वाव, काय पाहिजे तुम्हाला इथे? काही गोष्टी ठेवायला सुद्धा दिलं आहे. ओके, इथे तुम्ही स्पेस ठेवू शकता. म्हणजे काय केलं माहिती आहे, पहिला इथे ब्लॉक असायचं हे. ओके, इथे दाखवा जरा जवळ. हे पहिलं आहे ना, हा जो आर्मरेस्ट आहे ना, याच्या खाली ब्लॉक असायचा. आता इथे ना मॅनेजमेंट बघा कसं केलं आहे, म्हणजे तुम्ही इथून याला ओपन करायची गरज नाही, इथून तुम्ही हात टाकू शकता. बघा, तर हे पहिल्यांदा ब्लॉक ठेवायचं, अशा प्रकारे तुम्ही याला क्लोज पण ठेवू शकता. जर तुम्हाला काय वाटलं की सामान ठेवायचे, इथे दोन कप होल्डर, मोबाईल ठेवा, auto hold, electronic parking brake. Okay, pedal shifter नाही आहेत. ठीक आहे, हे 6 speed automatic transmission याच्यात दिले, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक याच्यात प्रोव्हाइड केलेत मित्रांनो. हा जे फीचर आहे त्याला म्हणतात डाऊन हिल ब्रेक कंट्रोल. तीन ड्रायव्ह मोड्स आहेत, बघू शकता, स्पोर्ट्स, इको आणि नॉर्मल. तिन्हीच्या थीम्स वेगळ्या याच्यात आहेत. याच्या इथे तुम्ही बघू शकता ऑटोमॅटिक AC आहे. फिट अँड फिनिश जो फील आहे, फील गुड फॅक्टर आहे, वाव आहे, खूप छान आहे पर्सनली. जे किया हुंडाईमध्ये ते आपल्याला पाहायलाच मिळतं मित्रांनो. इथे पियानो ब्लॅक फिनिश सराउंडिंगला आहे. ठीक आहे, then तुमचं सिल्वर फिनिश सराउंडिंगला, हे सुद्धा वाव वाटतं. ठीक आहे, हे बघू शकता अशा प्रकारे. आता ड्राईव्ह रिव्ह्यू तर नक्की तुम्हाला मी देईनच. ही 7 इंचाची टचस्क्रीन आहे, टचस्क्रीन नाही आहे, हो टचस्क्रीन आहे ही सुद्धा मित्रांनो, विशेष म्हणजे. आणि अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले आहे, रिव्हर्सचा कॅमेरा सुद्धा खूप चांगला आहे, ग्रीड लाईन, गाईडलाईन दोन्हीसुद्धा ऑप्शन आहे, छान क्वालिटी आहे. विशेष म्हणजे बटन्स दिलेत, सो तुम्हाला यूज टू होण्याची गरज नाही आहे, इझिली तुम्ही ॲक्सेस करू शकता. इथे तुम्हाला ग्लोब बॉक्स दिलेला आहे. ओके, डे नाईट रिअर व्ह्यू आहे, तो मॅन्युअल आहे, सनग्लास होल्डरवर दिलेला आहे, हॅलोजनमध्येच लाईट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, व्हॅनिटी मिरर दिलेले आहे तुमच्या सनशेडवर. इथे दिलं आहे का? इथे नाही, इथे तिकीट होल्डरच आहे. इथे स्टेअरिंग आहे, ते डिकड आहे. इथे तुम्ही सगळे स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्सचे इन्फोटेनमेंट ते ॲक्सेस करू शकता. याच्यामध्ये क्रूज कंट्रोल सगळे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. Call receive, call drop buttons, feel good factor खूप छान आहे. टिल्ट ॲडजस्टमेंट आहे, टेलिस्कोपिक ॲडजस्टमेंट नाही मित्रांनो. अँड वाव, पकडायला तर भारी वाटते. लेदर रॅप स्टेअरिंग याच्यात मिळत नाही. ऑटोमॅटिक हेडलाईट्स दिलेत, ओके, सर्वपणे. आणि वायपर्स आहेत ते ऑटोमॅटिक नाही आहेत मित्रांनो, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर ब्रेक पेडल आहे मित्रांनो इथे. ओके, AB म्हणजे तुम्हाला म्हणजे ब्रेक पेडल आणि डेड पेडल पण दिला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला दिसतं, ते डुअल टोन डॅशबोर्ड आहे बेसिकली. इथे तुम्हाला आहे ना engine start stop button, then traction control आणि हेडलॅम्प लेवलिंगचं बटन आहे. हे तुम्ही स्विचेस बघा, खूप छान वाटतात. इकडे बघू शकता डॅशबोर्ड बघा, अशा प्रकारे दिसतोय. हे जे आहे ते इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, डिजिटल क्लस्टर आहे मित्रांनो हे बेसिकली. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन बघा, युरिया लेवल आहे, करंट ट्रिप, ओके. आणि ही जे फीचर आहे ना, ओके, हे तुम्हाला कुठल्या गाड्यांमध्ये भेटतं सांगा. हे जे फील आहे याच्याऐवजी हे असं बटन भेटतं, त्याची इथे फील भेटतं. ठीक आहे, ओके. ड्रायव्हर असिस्टंट आहे आणि TPMS सुद्धा याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलं. तर अशा प्रकारे डिजिटल क्लस्टर आहे. ऑटोसाठी सुद्धा 3 वेमध्ये तुम्ही फॅन ॲडजस्ट करू शकता मित्रांनो अशा प्रकारे. तर हा पूर्णपणे डॅशबोर्ड आहे. ओके, ठीक आहे. सो मित्रांनो, हे पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. आता तुम्हाला याच्या सेफ्टीबद्दल सांगतो. मित्रांनो, सेफ्टी फीचरबद्दल बोलायचं झालं तर ह्याच्यामध्ये 6 airbags, ABS EBD, electronic stability control, vehicle stability management, then down hill brake control, disc brake, चारही डिस्क ब्रेक याच्यात देण्यात आलेलं आहे. चांगल्या प्रकारचं तुम्हाला ब्रेकिंग होणार आहे, कारण डिस्क ब्रेक प्रोव्हाइड केले. तर अशा प्रकारे सेफ्टी फीचर्सची काही सांगड घालण्यात आलेली आहे. सेफ्टी रेटिंग आलेली नाही आहे अजून मित्रांनो याची. प्रायसिंगसुद्धा आलेली नाही आहे. व्हिडिओ आम्ही रेकॉर्ड करतो तेव्हा प्रायसिंग जर आली मित्रांनो, तर मी टायटलमध्येच टाकून देईन. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन, मे बी आज उद्याच करेन. तर अशा प्रकारे आहे. डिझेलमध्ये सगळ्यात रिफाईंड सायलेंट हे इंजिन तुम्हाला माहिती आहे, जे क्रेटामध्ये येतं, तुमच्या सेल्टॉसमध्ये येतं. सेम इंजिन तुम्हाला सोनेटमध्ये मिळतं, व्हेनूमध्ये मिळतं, याच्यातसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर हे जे डिझेल इंजिन आहे उत्तम आहे, पॉवरसुद्धा इनफ आहे आणि डिझेल असून पेट्रोलसाठी सारखं चालतं मित्रांनो. तर ही गाडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. 7 सीटर अर्टिगा घेणार का ही घेणार, आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.